नमो बुद्धाय, जय भीम. मित्रांनो, मी कुमार सोनकांबळे. मित्रांनो, तथागत भगवान बुद्धाचा मध्यम मार्ग कोणता, अर्थात मधला मार्ग कोणता, हा विषय आपण घेऊन आलेले आहोत. मित्रांनो, आपण या चॅनलवर नवीन असाल तर कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर मित्रांनो, तथागत भगवान बुद्धाचा मध्यम मार्ग कोणता यावर आपण चर्चा करणार आहोत. बुद्धाने आपल्या श्रोत्यांचा मध्यम मार्ग एकीकडे आत्यंतिक संन्यास आणि दुसरीकडे इंद्रिय भोग यांच्यातील मध्यम मार्ग स्वीकारण्यास सांगून आपल्या पहिल्या शिकवणीची सुरुवात केली. संयमाचा हा उपदेश शतकानुशतके आणि परंपरेतील बौद्ध विचारांचा बराचसा भाग अधोरेखित करतो. बुद्धाचा काळ हा मोठा धार्मिक उलथापालथीचा आणि प्रयोगाचा काळ होता. विविध पंथाचे त्याग करणारे आध्यात्मिक परिपूर्ती आणि जीवनातील दुःखापासून मुक्ती मिळवण्यासाठी भटकणे हे गंगेच्या मैदानावर एक सामान्य दृश्य बनले आहे. त्याला बुद्ध किंवा जागृत म्हणून ओळखले जाण्यापूर्वी तो सिद्धार्थ गौतम होता, जो विलासी जीवन जगणारा एक श्रीमंत कुलीन होता. पण नंतर त्याने आपले घर सोडले, त्या जीवनशैलीचा त्याग केला आणि तपस्या करणाऱ्या तपस्वी म्हणून इतर टोकाचा स्वीकार केला. बुद्धाच्या जीवनात या कालखंडाचे चित्रण करणाऱ्या पुतळ्यामध्ये ते ध्यान करत बसले असताना त्यांच्या सर्व बरगड्या दृश्यमान असलेली एक क्षीण आकृती दर्शवतात. असे म्हटले जाते की तो दिवसातून फक्त काही तांदळाच्या दाण्यावर जगला. शेवटी बुद्धाच्या लक्षात आले की उपभोग आणि वंचितपणा दोन्ही तितकेच निरुपयोगी आहेत. अगदी प्रबोधन साध्य करण्याच्या त्यांच्या ध्येयासाठी देखील हानिकारक आहे. आख्यायिका म्हणते की जागरूकतेचा हा क्षण त्यांच्या ज्ञानाच्या आदल्या दिवशी झाला. मृत्यूच्या समीप बुद्धाने आपल्या तपस्या आणि संन्यासाचा त्याग केला आणि त्यानंतर लगेचच त्यांची भेट सुजाता नावाच्या एका तरुणीशी झाली. तिने त्यांना खीर आणि दुधाचे जेवण दिले आणि त्यांची ऊर्जा पुनर्चयित केली. दोन्ही टोकामध्येच दोष आढळून आल्याने बुद्धांनी मध्यम मार्ग स्वीकारला. ते तथागतांनी आपल्या पहिल्या प्रवचनात त्यांनी हा मध्यम मार्ग आणि अष्टमार्गी मार्ग आणि योग्य वर्तनासाठी त्याचे नियम स्पष्ट केले आहे. मधला मार्ग बौद्ध विचारांची माहिती देतो. त्याहूनही अधिक अमूर्त संकल्पना. उदाहरणार्थ, एकदा जेव्हा बुद्धांना विचारण्यात आले की आत्मा अस्तित्वात आहे की नाही, तेव्हा ते गप्प राहिले. त्याने नंतर एका विद्यार्थ्यांना सांगितले की जर उत्तर त्याने होय असे उत्तर दिले असते तर तो शाश्वततेच्या संकल्पनेला चालना देत असता. जर त्याने नाही असे उत्तर दिले असते तर तो विनाशवाद किंवा शून्यवादाचा प्रचार करत असता.
मध्येच त्याच्या मौनात मधला मार्ग काढा. जसजसे बौद्ध विचार आणि प्रथा विकसित होत गेली, तसतसे ही संकल्पना कोणत्याही दैववाद किंवा द्विमितीय विरुद्ध असलेल्या जोडीला लागू केली गेली. ऐतिहासिक बुद्धाच्या जीवनकाळानंतर अनेकशे वर्षांनी स्थापन झालेल्या माध्यमाका शाळेचे नाव मध्यमार्ग, माध्यमाका प्रतिपदा या संस्कृत शब्दावरून घेतले जाते. शाळेचे आदर्श तत्ववेत्ता भिक्षू नागार्जुन, इसवी सन दुसरे तिसरे शतक, यांनी अस्तित्व आणि अस्तित्वात नसलेला मध्यम मार्ग लागू केला. कोणत्याही दोन विरुद्धार्थीमध्ये शून्यता किंवा सूर्यता आहे, जी शून्यता नसून एक विशाल सर्जनशील क्षमता आहे. युक्तिवाद केला मधला मार्ग बौद्ध विचारासाठी आणि आपल्या जीवनासाठी असाच तरल आणि शक्यतांनी परिपूर्ण आहे.
मित्रांनो, हा होता तथागत भगवान गौतम बुद्धांचा मध्यम मार्ग, अर्थात मधला मार्ग. आपणाला आवडला असेल तर कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या प्रतिक्रिया जरूर कमेंट करून कळवा. नमो बुद्धाय, जय भीम.